साताऱ्यात आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पत्नी सौ वेदांतिका राजे भोसले या नगर विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, तर खासदार उदयनराजे यांच्या सातारा विकास आघाडीच्या वतीने माधवी कदम या रिंगणात आहेत. या निवडणुकीत आमदार शिवेंद्रराजेंनी पत्नीला उमेदवारी दिल्यानेच उदयनराजेंनी स्वतःचं पॅनल उभं केलंय. त्यामुळे ही निवडणूक आता आमदार विरुद्ध खासदार अशी रंगताना दिसते. दरम्यान वेदांतिका राजेंनी आपल्या उमेदवारीचं जोरदार समर्थन केलंय.
साताऱ्यातले रस्ते झाडताना जेव्हा झाडू मी हातात घेतला तेव्हा कोण म्हटलं नाही की ह्या राजघराण्यातल्या आहेत, तेव्हा लोकांची अपेक्षा होता की सातारा स्वच्छ व्हावं. हा वादच नाही आहे की सामान्य किंवा राजमान्य. मलाही मुलं होतात, मीही सासरी नांदलेली आहे, मीही म्हणजे जे सर्वसाधारण स्त्री करते तेच मी करते. केवळ एका घराण्यात जन्म झाला आणि एका घराण्यात लग्न झालं म्हणून काही वेगळं नाही. आणि हा मुद्दा इलेक्शनचा नाही आहे. तुम्ही माणसाची कपॅसिटी बघा काम करायची, काय काम केलंय, ट्रॅक रेकॉर्ड बघा आणि मग तुम्ही ठरवा की हा मुद्दा खरंच योग्य आहे का नाही चर्चेला.
राजघराण्यात उभी फूट पडल्यापासून दोन्ही बाजूंनी सातत्याने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. उदयनराजेंनी काही झालं तरी चाळीस नगरसेवक निवडून आणणारच असा चंग बांधलाय, तर उदयनराजेंनी फक्त डायलॉगबाजी करत बसण्याऐवजी विकास कामांवरही बोलावं असा टोला आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी लगावलाय.
सत्ता ही सातारा विकास आघाडीची वाटेल त्या परिस्थितीत येणारच. चाळीस नगरसेवक आणि एक अध्यक्ष म्हणजे एक्केचाळीस लोक. आणि भविष्य काळात तुम्ही फिक्सिंगचा विचारलं ना, आता ऐका, विकेंद्रीकरण काय असतं हे उदयनराजे दाखवून देतील. नगरपालिका तर लोकांच्या हातात देणारच आहे. आणि हे माझे लाडके बंधूंचे शेवटचे तीन आमदारकीचे वर्ष आहे, कारण की तीन वर्षानंतर जेव्हा आमदारकी लागेल त्यावेळेस सर्वसामान्य समाजातनी ठरवायचा, त्याच्या पाठीशी मी उभं राहीन. तो सर्वसामान्यातला आमदार ह्याच नेतृत्व ह्या संपूर्ण मतदारसंघातलं करेल.
तुम्ही तरी काहीतरी करा. आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे आहे किंवा आम्ही सगळी भ्रष्ट आणि नालायक लोक आहे, आम्ही बाजूला, आम्ही आम्हाला आता बाजूला ठेवलंय तुम्ही, तुम्ही तरी काहीतरी करून दाखवा. दहा वर्ष तुम्ही खासदार आहात, दहा वर्षामध्ये नेमकं सर्वसामान्यांसाठी सातारकरांसाठी काय केलं हे एकदा जरा विस्तृत बोला. हे नुसतं डायलॉग मारण्यात काय अर्थ नाही की मैं किसी खुद की भी नाही सुनता वगैरे. आता ते झालं, आता न-, सारखी गाणी आणि पिक्चर किती दिवस, आता काहीतरी मुद्द्याच्या गोष्टीला आहे ना. नुसतंच, अं, सलमान खानचे आपलं आता हे नुसते डायलॉग मारायचे वगैरे जे आहेत ती आता किती दिवस या गोष्टी चालणार आहेत.
या निवडणुकीत वेदांतिका राजेंसाठी त्यांचे पती आमदार शिवेंद्रराजे भोसले प्रचार करतायत, तर खासदार उदयनराजे भोसले यांच्या सातारा विकास आघाडीसाठी उदयनराजे यांच्या पत्नी दामयंती राजे या सुद्धा प्रचारात उतरलेल्या आहेत. मात्र त्यामुळे दोन भावांमध्ये प्रमुख लढत वाटत असली तरी भाजपच्या वतीने देखील सुवर्णा पाटील आणि मनसेच्या वतीने उच्च शिक्षित नवीन चेहरा प्रिया बाबर, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरांच्या महाराष्ट्र नागरी विकास आघाडीच्या वतीने सीमा पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे सातारा नगरपालिका निवडणुकीत नेमकं बाजी कोण मारतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Tushar Tapase, I B N Lokmat, Satara.